नमस्कार मित्रांनो, तुम्ही जर सरकारी नोकरीसाठी तयारी करत असाल तर तुमच्यासाठी एक मोठी आनंदाची बातमी आहे. स्टाफ सिलेक्शन कमिशनमार्फत दिल्ली पोलीस दलात हेड कॉन्स्टेबल AWO TPO या पदासाठी 552 जागांसाठी मेगा भरती जाहीर झाली आहे. तर या व्हिडिओमध्ये आपण पात्रता, पगार, अर्ज प्रक्रिया, परीक्षा पद्धत आणि निवड प्रक्रिया याबद्दल सविस्तर माहिती बघणार आहोत. तर तुम्ही व्हिडिओ लास्टपर्यंत बघा. चला तर मग सुरू करूया. त्याआधी आपल्या Vijya Jadhav चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकन क्लिक करा. तुम्हाला अशाच नवनवीन व्हिडिओचे अपडेट येत राहतील. चला तर बघूया. या भरतीत एकूण 552 पदासाठी संधी उपलब्ध झाली आहे. त्यापैकी पुरुष उमेदवारांसाठी 370 पदे तर महिला उमेदवारांसाठी 182 पदे राखीव ठेवण्यात आली आहेत. ही भरती विशेष दिल्ली पोलीस दलातील असिस्टंट वायरलेस ऑपरेटर आणि टेलिप्रिंट ऑपरेटर या तांत्रिक प्रकारच्या हेड कॉन्स्टेबल पदासाठी होत आहे. तर खूप मोठी संधी आहे तुमच्यासाठी. तर या पदासाठी अर्ज करण्यासाठी तुम्हाला लागणारी जी शैक्षणिक पात्रता आहे ती 12वी उत्तीर्ण असणे आवश्यक आहे. तसंच वयोमर्यादा जर बघायला गेलं तर 18 ते 27 वर्ष असणे आवश्यक आहे. तर तुम्ही या भरतीसाठी अप्लाय करू शकता. तसंच अनुसूचित जाती, अनुसूचित जमाती, इतर मागासवर्गीय तसेच दिव्यांग उमेदवारांना नियमानुसार सवलत मिळेल. आणि या भरतीसाठी जे पगारमान आहे ते म्हणजे या पदासाठी पगारमान आहे पे लेवल 4 म्हणजेच 25,000 ते 81,100 रुपये इतकं मासिक पगार मिळेल. त्याशिवाय महागाई भत्ता, HRA, TA आणि इतर सरकारी सुविधा देखील तुम्हाला याच्यात भेटणार आहेत. म्हणजेच ही नोकरी फक्त सुरक्षित नाही तर उत्तम पगार आणि भविष्यातील प्रमोशनच्या संधीची उपलब्ध करून देत आहे. तर खूप मोठी संधी आहे. आणि या भरतीची जी अर्ज प्रक्रिया आहे ती एकदम सोपी आहे. ऑनलाईन अर्ज करण्याची जी प्रक्रिया आहे ती 24 सप्टेंबरपासून सुरू झालेली आहे आणि अर्जाची जी शेवटची तारीख आहे ती 15 ऑक्टोबर 2025 आहे. तर अर्ज करण्यासाठी उमेदवारांना SSCची अधिकृत जी वेबसाईट आहे त्यावरती जाऊन तुम्ही यासाठी अप्लाय करू शकता. ती तसंच या अप्लाय करण्यासाठी लागणारे जे डॉक्युमेंट आहेत ते शैक्षणिक प्रमाणपत्रे, फोटो, सही आणि आवश्यक कागदपत्रे स्कॅन करून तुम्हाला अपलोड करावे लागतील. तर याची लिंक मी आपल्या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देईल, तिथे जाऊन तुम्ही या भरतीसाठी अप्लाय करू शकता ती. आणि हा फॉर्म भरण्यासाठी लागणारी जी फी आहे ती या भरतीसाठी अर्ज फी सर्वसामान्य OBC आणि EWS उमेदवारांसाठी 100 रुपये आहे आणि SC, ST, महिला उमेदवार आणि दिव्यांग उमेदवारांसाठी कोणतेही शुल्क फी घेतली जाणार नाही आहे. तर SC, ST आणि महिला यांच्यासाठी खूप मोठी संधी आहे.
तर लवकरात लवकर अर्ज करा. आपल्या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये लिंक दिलेली आहे, तिथे जाऊन तुम्ही अर्ज करा. आणि अर्ज कसा करायचा याचे व्हिडिओ मी आपल्या नेक्स्ट व्हिडिओमध्ये टाकेल, तर तुम्ही आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. तसेच या भरतीची जी निवड प्रक्रिया आहे ती खूप टप्प्याटप्प्याने होणार आहे. जसं सर्वप्रथम संगणक आधारित परीक्षा म्हणजेच CBT होईल. त्यानंतर पात्र उमेदवारांना शारीरिक चाचणीसाठी बोलवले जाईल. यात धावणे, उंची तपासणी, वजन तपासणी यांचा समावेशसुद्धा असेल. यानंतर ट्रेड टेस्ट होईल, ज्यामध्ये डिस्टन्स टेस्ट आणि टायपिंग टेस्ट असणार आहे. मग कॅम्प्युटर प्रोफिशियन्सी टेस्ट होईल आणि शेवटची ते दस्तऐवज पडताळणी व मेडिकल तपासणी करून अंतिम निवड केली जाईल. तर ही आहे निवड प्रक्रिया. तसंच परीक्षेची जी पद्धत आहे, तर संगणक आधारित परीक्षेत एकूण 100 प्रश्न विचारले जातील आणि त्यासाठी वेळ असेल 90 मिनिटे. या प्रश्नपत्रिकेत general awareness, reasoning, mathematics, computer knowledge आणि इंग्लिश लँग्वेज या विषयावर समावेश असलेले प्रत्येक बरोबर उत्तराला गुण मिळतील, तर चुकीच्या उत्तरांसाठी निगेटिव्ह मार्किंगसुद्धा असणार आहे. तर ही असणार आहे या भरतीची परीक्षा पद्धत. तसंच या भरतीसाठी लागणारी जी तयारी आहे कशी करायची त्याचं पण मी तुम्हाला सांगणार आहे. तर या भरतीसाठी काही महत्त्वाच्या तारखा आहेत, त्या लक्षात ठेवा. अर्जासाठी सुरुवात 24 सप्टेंबर 2025 रोजी झालेली आहे आणि जी शेवटची तारीख आहे अर्ज करण्याची 15 ऑक्टोबर 2025 पर्यंत तुम्ही अप्लाय करू शकता ती. तसंच याची जी परीक्षा आहे ते डिसेंबर 2025 किंवा जानेवारी 2026मध्ये होण्याची शक्यता खूप मोठी शक्यता आहे. तर तुम्ही चॅनेलला सबस्क्राईब करून ठेवा, तुम्हाला मी अपडेट देत राहील. तसेच या परीक्षेत यश मिळवण्यासाठी जनरल अवेअरनेस, रिजनिंग आणि कॅम्प्युटर नॉलेज या विषयावर विशेष लक्ष द्यावे लागणार तुम्हाला. आणि तसेच मागील वर्षी जे प्रश्नपत्रिका आहे MCQ यांचीसुद्धा प्रॅक्टिस करावी लागणार आहे. अशा प्रकारे तुम्ही परीक्षेची तयारी करू शकता ती. तर मित्रांनो, ही होती आपली SSC Delhi Police Head Constable Bharti 2025ची संपूर्ण माहिती. तर एकूण 552 पदासाठी ही भरती होणार आहे. पात्र उमेदवारांना अर्ज करायला अजिबात उशीर करू नका. व्हिडिओ आवडल्यास लाईक आणि कमेंट करा आणि तुमच्या मित्रांना शेअर करा. तसेच चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉन क्लिक करा, तुम्हाला पुढच्या व्हिडिओचे नोटिफिकेशन येत राहतील. धन्यवाद.